नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा इयत्ता चौथी आणि सातवीचे स्कॉलरशिप फॉर्म भरत असताना आपल्याला इयत्ता पहिली ते चौथीच्या ज्या शाळा आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन यापूर्वी झालेलं नाही, त्याच्यामुळे अडचण निर्माण होत आहे की तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शाळेचा UDISE code आणि शाळा रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करायचे आहे. ती कशा पद्धतीने करायचं आणि कोणता फॉर्म अपलोड करायचा आणि तो फॉर्म कुठून अप डाउनलोड करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः आपल्याला या ठिकाणी एम एस सी पुणे ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे. तुम्ही मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमधील क्रोम ब्राउझर ओपन करून त्या ठिकाणी एम एस सी पुणे असं टाईप करायचं आहे. पहा पहा टाईप केल्यानंतर पहा अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये P U double P double S याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस ही विंडो त्या ठिकाणी ओपन झालेली दिसेल. त्याच्यावरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा त्यानंतर इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस करता येथे क्लिक करा, या याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूला त्या ठिकाणी शाळा नोंदणी only fourth and seven school registration या टॅबवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शाळेचा UDISE code आपल्याला टाकायचा आहे. पण आपण आता या ठिकाणी UDISE code टाकूया. UDISE code टाकायचा तो व्यवस्थित टाका. पहा आपल्या शाळेचा UDISE code व्यवस्थित तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अशा पद्धतीचा मॅसेज तुम्हाला येणार आहे. The UDISE code, पहा लाल रंगामध्ये the UDISE code entered is not registered, please fill the below required detail. प्रविष्ट केलेला UDISE code नोंदणीकृत नाही, कृपया आवश्यक तपशील भरा. अशा पद्धतीची विंडो त्या ठिकाणी ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी पहा शाळेचं नाव ते तुम्ही त्या ठिकाणी टाका. त्यानंतर शाळेचा पत्ता व्यवस्थित टाका, पिनकोड टाका, जिल्हा त्या ठिकाणी याच्यातून ड्रॉपडाऊनमधून निवडा, त्यानंतर तालुका निवडा. पहा जिल्हा निवडल्यानंतर त्या ठिकाणी तालुका निवडा. त्यानंतर तुमच्या शाळेतील हेडमास्टर किंवा प्राचार्याचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाका. त्यानंतर मोबाईल क्रमांक पुन्हा नोंदवा, म्हणजे कन्फर्म मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. शाळेचा ईमेल I D टाकायचा आहे आणि अपलोड डॉक्युमेंट. आता हे डॉक्युमेंट कोणतं अपलोड करायचं आहे, मॅक्सिमम शंभर K B, J P E G, J P G, P N G and P D F format. पण आता या ठिकाणी कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे ती तुम्हाला मी दाखवतो. पहा पहा हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे, म्हणजे शाळेच्या लेटर हेडवरती तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीची तुमच्या शाळेची संपूर्ण माहिती लिहायची आहे. जर तुमच्याकडे लेटर हेड नसेल तर या पी डी एफची मी जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि याची प्रिंट काढून याच्यावरती व्यवस्थित माहिती भरू शकता. पहा आता याच्यावरती माहिती काय आहे तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तुमच्या शाळेचं नाव त्या ठिकाणी टाका, केंद्र टाका, तालुका टाका, जिल्हा टाका. त्यानंतर या ठिकाणी आहे पहा इथं ईमेल I D टाका, इथं UDISE code टाका, जावक क्रमांक, दिनांक व्यवस्थित भरा. प्रति माननीय आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तुमच्या शाळेचं नाव, या शाळेचे प्राथमिक शिष्यवृत्ती उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीससाठी UDISE code रजिस्टर करून मिळण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून कारणे विनंती अर्ज करतो की आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तुमच्या शाळेचं नाव, केंद्र, तालुका, जिल्हा, शाळेची प्राथमिक शिष्यवृत्ती व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस पहा या पोर्टलवर खाली दिलेल्या माहितीनुसार UDISE code व शाळा रजिस्ट्रेशन करून मिळावी ही नम्र विनंती. आता या ठिकाणी शाळेची माहिती आपल्याला इंग्रजीमध्ये भरायची आहे. स्कूल UDISE code, शाळेचा UDISE code टाकायचा आहे, स्कूल नेम टाकायचं आहे पहा म्हणजे शाळेचं नाव, स्कूल ॲड्रेस शाळेचा पत्ता, त्यानंतर पिनकोड, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, तालुका, हेडमास्टर मोबाईल नंबर आणि ईमेल I D. जर ईमेल I D तुमच्या शाळेचा नसेल तर शिक्षकाचा ईमेल I D किंवा मुख्याध्यापकाने स्वतःचा ईमेल I D टाकला तरी देखील चालणार आहे, कारण की त्या ईमेल I डीवरती काय होणार आहे, तुम्हाला पासवर्ड त्या ठिकाणी येणार आहे. आपला विश्वासू या ठिकाणी मुख्याध्यापकाचा सही आणि शिक्का घ्या आणि ही जी पी डी एफ आहे, ही जी पी डी एफ आहे ती काय करायची आहे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची. म्हणजेच पहा अपलोड डॉक्युमेंट मॅक्झिमम शंभर के बी, म्हणजे शंभर के बीच्या आतच आपल्याला काय करायचं आहे, हे जे ल-, जी पी डी एफ आहे ती पी डी एफ व्यवस्थित लिहून या ठिकाणी काय करायचे अपलोड करायचे आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पहा म्हणजे ही संपूर्ण माहिती तुम्ही जर व्यवस्थित फिल केली आणि सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येणार आहे की तुमच्या शाळेची जी त्या ठिकाणी तुम्ही जो पी डी एफ स्वरूपात जो फॉर्म डाउनलोड या ठिकाणी अपलोड केलेला आहे तो फॉर्म त्या ठिकाणी परीक्षा परिषदेकडे जाणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद त्यावरती तुमच्या संपूर्ण शाळेचं व्हेरिफिकेशन करणार आहे आणि त्यानंतर त्या काय होणार आहे की व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते सांगेल, सांगते पहा विंडो की दोन तासामध्ये तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल, परंतु दोन तास देखील लागत नाही, तर एक तासामध्ये तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होतं आणि त्या ठिकाणी तुमची शाळा तुमचा पहा याच्यामध्ये काय केलं तुम्ही की पहा आता याच्यामध्ये काय पुढ म्हणजे शाळा नोंदणी झाली का, दोन तास एक तासामध्ये शाळा नोंदणी होईल. या ठिकाणी तुम्ही UDISE code टाकला शाळेचा की लगेच तुमच्या शाळेचं नाव त्या ठिकाणी येणार आहे आणि ही तुमची शाळा आहे का या ठिकाणी य please select yes or no, म्हणजे यस तुमची शाळेचं नाव आलं या ठिकाणी का यस करा आणि नंतर तुम्ही काय करा, इयत्ता चौथी आणि सातवीचा जे रजिस्ट्रेशन आहे विद्यार्थ्यांचं ते करण्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी टॅब उपलब्ध होणार आहेत. त्या ऑनलाईन पद्धतीने कसा फॉर्म भरायचा हे देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता आपण काय बघितलं की आपल्या शाळेचं UDISE code आणि स्कूलचं म्हणजे शाळेचं रजिस्ट्रेशन कशा कशा पद्धतीने करायचं, कोणती पी डी एफ त्या ठिकाणी डाउनलोड करायची आणि त्या पी डी एफची जी लिंक आहे ती आपल्या हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये या ठिकाणी मी काय केलेलं आहे, ती जी पी डी एफ आहे ती पी डी एफची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, ती पी डी एफ डाउनलोड करा आणि तुमच्या शाळेची व्यवस्थित माहिती भरा आणि त्या ठिकाणी काय करायचे आहे, त्या ठिकाणी ती काय करायची आहे पी डी एफ अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर तुमची एक तासामध्ये शाळेचं व्हेरिफिकेशन होऊन तुमची शाळा त्या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे शाळेचं नाव UDISE code टाकला का लगेच तुमची शाळेचं नाव येईल, तुमची शाळा आहे का ती खात्री करा आणि तुमची शाळा आहे यस याच्यावरती क्लिक करून तुम्ही पुढचा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा शाळा नोंदणी करणे व शाळेची माहिती प्रपत्र भरण्याबाबतचे जे काही पी डी एफ आहे ती पी डी एफ आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायची या संबंधीचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही पाहिला, सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. त्याचबरोबर ऑनलाईन नोंदणी कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची करायची हे देखील आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्याच्यामुळे नक्कीच आपला जो चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.